पद्धती, शैली ह्या गोष्टी फंद्यात आम्ही पडलो नाही. आमचं बरंच आयुष्य शिकण्यात गेलं आणि नंतरचं आयुष्य शिकवण्यात गेलं आणि त्याच्यामध्ये आम्हाला आनंद आहे, खूप आहे. त्याच्यामुळे कीर्तन प्रवचनामध्ये आम्हाला कोणी असं एकदम स्वामीजी बोला तर आम्हाला कापर भरतं, आम्हाला काही येत नाही. संत वाङ्मय मी अगदी मनापासून वाचलेलं आहे, गाथा वाचलेली आहे, ज्ञानेश्वरी वाचलेली आहे. पण कीर्तन करा, प्रवचन करा, त्याच्यासाठी वेगळी मनोभूमी लागते. ती मनोभूमी आमची नाही आहे. आम्ही एकांतात शांतपणे एकांतात राहावं असं आहे. पण तुम्ही मला बोलवायला आलाय, कशातून मला बोलवायला आलाय मला समजत नाही. कारण त्या ठिकाणी आजूबाजूच्या परिसरात तुमच्याकडे चांगले बोलणारी माणसं असतील. हे बोलले महाराज, आणखी काय काय कोण कोण माणसं आहेत मोठी अधिकारी, त्याच्यामुळे तुम्हाला मीच यावं असं का वाटलंय मला काही समजत नाही. आणि मी माझी तुम्ही इथे घेऊन जाऊन फजितीच करणार असं मला वाटून जात आहे.
<laughs> नाही,
कारण लोकांसमोर बोलायचं म्हणजे काय बोलायचं.
यावर्षी मी दरवर्षी आटास करतो, महाराज ब्रह्मचारी होते, म्हणजे जास्तीत जास्त कीर्तनकार जे ब्रह्मचारी आहेत.
हां हां मग
आणि तुम्ही तर काय साधूच आहे आमच्यासाठी, <laughs> तुम्ही यावं अशी अपेक्षा.
काय नाही, माझा फोटो बिटो छापू नका, देवाचा फोटो छापा. आम्ही देवाचे भक्त आहेत, आम्ही देवाचे भक्त आहेत.
महाराजांचा आणि तुमचा फोटो सारखाच आहे आमच्यासाठी.
आपलं दैवताच्या समोर आपलं काय मिरवून घ्यायचं सांगा. दैवताला डोक्याला घ्यायचं, डोक्यावर धरायचं असतं. आपण त्याच्या समोर काही नाही नाचायचं तर थोडंसं नाही. देवाचा फोटो टाकून द्या. बस.